सारं जग विनोदासाठी तुमच्या सेवेला हजर आहे. साधं घराबाहेर पडला तरी विनोद हजर आहेत, मस्तपैकी प्रसन्न करणारे. साधा देवाला नमस्कार सुद्धा करणारी मंडळी विनोदीच. कसा नमस्कार करतात ते, हॉरिबल. <laughs> कुठच्या खुणा कुणाला करायच्या ती पण अक्कल नाही. आता ह्या खुणा काय देवाला करायच्या आहेत? हात करून ह्या काय देवाला करायच्या खुणा आहेत? तरी परवा एका माणसानं गोल हात फिरवले असे. मी म्हटलं हे काय केलं? म्हणाला प्रदक्षिणा मारल्या बाहेरच. देवळापुढून चालत असता चपला काढून रस्त्यावरती थांबलो मिनिटं दोन. देवळापुढून चालत असता चपला काढून रस्त्यावरती थांबलो मिनिटं दोन, कारण पुन्हा कधीतरी देवळात जाईन तेव्हा देवानं मला विचारू नये आपण कोण, म्हणून मी तो नमस्कार करतो की आता वेळ नाही, मी मी येताना शिरतो वगैरे असं काय ते बरोबर असेल, माहिती नाही काय बरोबर. पण विनोदीच. परवा तर माझी रिक्षा एका स्कूटरवाल्यावरती आदळणार होती, नंतर कळलं ती वाली आहे, तो वाला नव्हताच. हल्ली कपड्यामुळे कळत नाही मुलगा मुलगी भेद. आणि त्या मुलांनी पण डूल घालायला सुरुवात केली, त्या अजिबात पत्ता लागत नाही. आणि मग सिग्नल बिग्नल त्याची पद्धत नाहीच ना पुण्यामध्ये. आणि ती मुलगी अशी मध्येच थांबली एकदम स्कूटरवर. मी रिक्षावाल्याला विचारलं काय केलं रे तिने? तो म्हणाला परीक्षा चालू आहे, तिने दगडूशेठ गणपतीला नमस्कार केला. मी म्हटलं समजा गणपतीला वाटलं की हिला आपण पास करावं, तर कुणाला पास करावं कसं करणार, कारण हे बांधून ठेवलेलं. मला असं वाटलं की आता गणपती अशी सोंड मोठी बाहेर करून ते फडकं काढ आधी, मला कळू दे ना कोणी नमस्कार केला तो. बिचारी ज्ञानेश्वर माऊली विचार करत बसले की मी हरिपाठाचा पहिला अभंग रचला, देवाची द्वारी उभा क्षणभरी त्याने मुक्ती चारी साधी येल्या, स्वरूपता सलोकता समीपता आणि सायुज्यता या चारी मुक्ती मला ज्या एका क्षणामध्ये मिळतात तो हा क्षण नव्हे हो. गांभीर्य नाही. अशा पद्धतीनं कोणी देवाला नमस्कार करतं का? म्हणून मी म्हटलं प्रसन्न होण्याचे अनेक मार्ग आहेत. तुम्ही जग बदलू शकत नाही पण स्वतःला बदलू शकाल, ते मार्ग तुमच्यासमोर मांडते. येता जाता विनोद दिसतात हो, येता जाता. म्हणून नेहमी असं अलर्ट राहायचं, विनोदासाठी अलर्ट राहायचं. का? प्रसन्नतेचा तोच एक मार्ग आहे. आता माणसं तुम्हाला मिळणार नाहीत करमणुकीसाठी, सेल्फ एंटरटेनिंग डिव्हाइस डेव्हलप करायला लागेल इथेच. आणि तो सेल्फ एंटरटेनमेंट डिव्हाइस म्हणजे तुमचं काम आणि हा विनोदी पद्धतीने आयुष्याकडे बघण्याची क्रिया. म्हणून आयुष्य फार गांभीर्यानं घ्यायचं नाही, म्हणून सिन्सिअरली घ्यायचं. म्हणजे मी पुण्यात आलो पहिल्यांदा, त्या रिक्षात बसलो होतो आणि बाजूला मोटर ट्रेनिंग स्कूलची गाडी येऊन थांबली, अशी एकदम बाजूला येऊन थांबली. पुण्यात खूप जवळ थांबतात गाड्या अशा, अगदी जवळजवळ. कित्येक वेळा वाटतं आपण त्याच गाडीत जाऊ की काय, <laughs> इतक्या जवळ. तो शिकवणारा असा बसला होता गाडीत, म्हणून मी त्याला हात लावला. काय म्हटलं, मोटर ट्रेनिंग स्कूलचं नाव छान आहे. तो म्हणाला काय? म्हटलं आपटे. <laughs> किती सुंदर विनोद आहे ना. म्हणजे आपटू नये म्हणून शिकवायचं आहे, त्याचं नावच आपटे मोटर ट्रेनिंग स्कूल. त्याचाही दिवस मजेत गेला, माझाही दिवस मजेत गेला. का फार उच्च कोटीचा विनोद होता का? नाही, पण वेळ मजेत जाणं. उभा चेहरा करून बसण्यापेक्षा वाईट कोटी परवडली. आयुष्यभर लक्षात ठेवा, कोटी वाईट असेल पण माणसाचा किमान जगण्याचा उत्साह तर लक्षात येईल, नाही तर माणसांकडे आहे काय हसण्याशिवाय दुसरं दुसरं माणूस म्हणून सिद्ध करायचं अन्य प्राण्यांपेक्षा वेगळं काय आहे, तर ते एकच आहे, मनमोकळं हसणं. आणि ते या पद्धतीनं आपल्याला करता येतं. श्रीमंती, दर्प, दर्प सुद्धा माणसाला अप्रसन्न करत राहतो. दर्प म्हणजे काय, तर राजा दक्ष प्रजापतीच्या मुली आहेत, महाभारतात कथा आहे, त्यामध्ये श्रद्धा, समृद्धी, उन्नती अशा सगळ्या मुली आहेत. त्यांची लग्न झाली धर्मराजाबरोबर, म्हणजे सज्जन माणसाबरोबर. तेव्हा समृद्धीचं लग्न धर्मराजाबरोबर झालं, तर त्यांना जो मुलगा झाला त्याचं नाव आहे दर्प. बघा, म्हणजे सज्जन आहेत, दुर्जन नाही आहेत, पण दर्प. म्हणजे मी आता मुलीला शाळेत सोडायला जातो ना, कित्येक आया गाडी गाडी घेऊन येतात मुलीला सोडायला. आता गाडी घेऊन आला ठीक आहे, ते गाडीला ऑटोकॉप असतं, चारी दरवाजे एकदम बंद होतात ते. आता ते उतरल्या उतरल्या तिथेच लॉक करा ना, पण नाही, त्या मुलीला घेऊन रस्ता क्रॉस करून मधल्या रस्त्यात रोड डिवायडरवर आले की मग हा दर्प आहे. तिथेच कशाला दाखवायचं एक्झिबिशन, कशाला, तिथेच करा की पुक काय, ते तिकडे जाऊन अर्ध्या रस्त्यावर जाऊन मग तुम्ही गाडी लॉक करायची, हा दर्प आहे. आता अलीकडचे नवीन मुलं बघा, I T मध्ये मोठी मोठी पॅकेजेस मिळालेली जी नवरा बायको ना, मी अडीच माणसांचं जे कुटुंब आहे ना, ते अडीचच माणसं, नवरा गाडी चालवतोय, Honda Civic, tape record, C D प्लेअरमध्ये किशोरी आमोणकरांचा यमन राग. का तर रात्री पानवाल्याजवळ स्टाईल मारायला मित्रांबरोबर, किशोरीचा यमन ऐकलंयस तू, काय बाई गाते, जसे की ह्याच्या वर्गातच होती. मग बाजूला बायकोट, बायको बाजूला बायको बॉयकोट, मग तिच्या चेहऱ्यावरती असे भाव की मी ज्याला गाडी घेऊन दिली. <laughs> तुम्ही बघा उद्यापासून ही जी तरुण बायका बसतात ना, मग त्याही गणपतीसारख्या बसतात, म्हणजे एक हाताचा खिडकीत आणि दुसरा त्याच्या पाठीमागे नवऱ्याच्या असं. आणि मागच्या सीटवर एक मुलगा किंवा एक मुलगी उलट तोंड करून आई बाप आयुष्यात कोणत्या रस्त्यावरून आले बघत. <laughs> संपलं आयुष्य.